प्रश्न क्रमांक 1, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? पर्याय क्रमांक 1 सिंह, पर्याय क्रमांक 2 वाघ, पर्याय क्रमांक 3 हरिण, पर्याय क्रमांक 4 हत्ती. आपले उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 वाघ. प्रश्न क्रमांक 2, भारताची राजधानी कोणती आहे? पर्याय क्रमांक 1 मुंबई, पर्याय क्रमांक 2 दिल्ली, पर्याय क्रमांक 3 पुणे, पर्याय क्रमांक 4 नागपूर. आपले उत्तर आलेले आहे पर्याय क्रमांक 2 दिल्ली. आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, ताजमहल कोठे आहे? पर्याय क्रमांक 1 दिल्ली, पर्याय क्रमांक 2 आग्रा, पर्याय क्रमांक 3 जयपूर, पर्याय क्रमांक 4 मुंबई. प्रश्न क्रमांक 3चे उत्तर आहे आग्रा. आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, गणेशोत्सवाची सुरुवात कोणी केली? पर्याय क्रमांक 1 सावरकर, पर्याय क्रमांक 2 महात्मा गांधी, पर्याय क्रमांक 3 टिळक, पर्याय क्रमांक 4 यापैकी नाही. प्रश्न क्रमांक 4चे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 लोकमान्य टिळक. चला तर आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, भारताचे पंतप्रधान कोण आहेत? पर्याय क्रमांक 1 राहुल गांधी, पर्याय क्रमांक 2 अमित शहा, पर्याय क्रमांक 3 नरेंद्र मोदी, पर्याय क्रमांक 4 नितीन गडकरी. प्रश्न क्रमांक 5चे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 नरेंद्र मोदी. प्रश्न क्रमांक 6, जगातील सर्वात उंच शिखर कोणते? पर्याय क्रमांक 1 एव्हरेस्ट, पर्याय क्रमांक 2 कांचनगंगा, पर्याय क्रमांक 3 कळसुबाई, पर्याय क्रमांक 4 नंदादेवी. प्रश्न क्रमांक 6चे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 एव्हरेस्ट. आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7, भारतात सर्वप्रथम रेल्वे कोठे धावली? पर्याय क्रमांक 1 मुंबई ते ठाणे, पर्याय क्रमांक 2 मुंबई ते पुणे, पर्याय क्रमांक 3 दिल्ली ते आग्रा, पर्याय क्रमांक 4 मुंबई ते दिल्ली.
प्रश्न क्रमांक 7चे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मुंबई ते ठाणे. आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8, जगातील सर्वात लांब नदी कोणती आहे? पर्याय क्रमांक 1 गंगा, पर्याय क्रमांक 2 अमेझॉन, पर्याय क्रमांक 3 नाईल, पर्याय क्रमांक 4 गोदावरी. प्रश्न क्रमांक 8चे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 नाईल. प्रश्न क्रमांक 9, महात्मा गांधींना महात्मा ही उपाधी कोणी दिली? पर्याय क्रमांक 1 नेहरू, पर्याय क्रमांक 2 सरदार पटेल, पर्याय क्रमांक 3 सुभाषचंद्र बोस, पर्याय क्रमांक 4 रवींद्रनाथ टागोर. प्रश्न क्रमांक 9चे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 रवींद्रनाथ टागोर. आपला पुढचा आणि शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10, भारताचे गृहमंत्री कोण आहेत? पर्याय क्रमांक 1 नरेंद्र मोदी, पर्याय क्रमांक 2 अमित शहा, पर्याय क्रमांक 3 राजनाथ सिंग, पर्याय क्रमांक 4 अजित डोभाल. आपल्या प्रश्न क्रमांक 10चे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 अमित शहा. चला तर मित्रांनो, आपण आम्हाला कमेंट करून सांगू शकता की या 10 प्रश्नापैकी आपले किती प्रश्न बरोबर आलेले आहेत ते. आणि नवीन प्रश्नांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.